अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth. नमस्कार स्वामी भक्त हो. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. कोणालाही न दुखावता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथं हात जाणार होता तिथे मात्र बोटांवर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा व विश्वास अतूट असला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग swamisevचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा नव्याने आम्ही तुमच्यासाठी एक नवीन swamisandesh घेऊन आलेलो आहोत. भक्त हो, स्वामी त्यांच्या भक्तांच्या जवळ असतात, त्यांच्या सानिध्यात असतात, त्यांच्या पाठीशी असतात. ते त्यांच्या भक्तांना वेळोवेळी सावध करत असतात, त्यांना योग्य मार्गासाठी मार्गदर्शन करत असतात. फक्त ते अप्रत्यक्षरित्या त्यांच्या भक्तांच्या समोर येत असतात एका माध्यमाच्या स्वरूपात, आणि ते माध्यम म्हणजे swamisandesh. स्वामी संदेशातून स्वामी त्यांच्या भक्तांना योग्य ते मार्गदर्शन करत असतात. स्वामी म्हणतात की कुणाच्या वाईट विचारानं तुमचं कधीच काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. अरे, तुझे कर्म हेच तुझे भाग्य आहे असा विचार करून प्रयत्न करत राहा, मग बघ तू कधीच हरू शकत नाहीस. अरे बाळा, हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. बाळा लक्षात घे, एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजे स्वामी कृपा होय. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती म्हणजे स्वामी कृपा. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद निर्माण होते, ती उमेद म्हणजे स्वामी कृपा. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेलेले असताना तू लढ, आम्ही आहोत सोबत, हे गुरुबंधूचे शब्द म्हणजे स्वामी कृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजे स्वामी कृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे स्वामी कृपा नव्हे, पण ते नसतानाही आयुष्यात असलेले समाधान म्हणजे स्वामी कृपा. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth. भक्त हो, तुम्ही पण या वाक्याशी सहमत असाल तर आत्ताच कमेंटमध्ये होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करा. जर तुम्ही आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामीसेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth. भक्त हो, स्वामी आपल्याला सांगतात की बाळा, तू बोलताना नेहमी विचार करून आणि मोजकेच बोल. कधी कधी जिथे गरज नसते तिथे तू विनाकारण बडबड करत असतोस. यामुळे बाळा तुझीच किंमत कमी होईल. नेहमी लक्षात ठेव, प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द नेहमीच सुंदर असायला हवेत. कारण बाळा, लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, परंतु शब्द कधीच विसरत नाहीत. म्हणून कुणाचे मन दुखवेल असे शब्द तू वापरू नकोस. कितीही रागात असलास तरी तू तुझ्या जिभेवर ताबा ठेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोचते. म्हणून तळमळीने मला आठवा. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे, तळमळीच्या भावनेचे बळ द्या. बघा, त्यानंतर तुमचा प्रत्येक शब्द न शब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने मी तुमची इच्छा पूर्ण करेन. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आता आपण एक कथा पाहणार आहोत. केशव देशपांडे नावाचा एक गृहस्थ धार्मिक होता. त्याची पत्नी संगीता कर्तव्यनिष्ठ होती. केशव यांच्याकडे दत्त जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होत असे. प्रसाद म्हणून ते गाव जेवण घालत असत. एका वर्षी त्यांची आर्थिक परिस्थिती खालावल्यामुळे गाव जेवणाचा बेत ते रद्द करतात. त्याऐवजी अकरा ब्राह्मण आणि स्वामींना बोलवायचे असे ठरवतात. त्यासाठी स्वामींना आमंत्रण करायला जातो. रस्त्यात त्याला एक कुष्ठरोगी भेटतो. तो सुद्धा स्वामींकडे रोगाच्या मुक्तीची अभिलाषा घेऊन निघालेला असतो. ते दोघे स्वामींकडे पोचतात. केशव स्वामींना आपले मनोगत सांगतो. इकडे तो रोगी केशवांपासून खूप मागे उभा राहतो. स्वामी केशवाकडून चंदनाचे खोड मागवतात. ते खोड मागे उभ्या असलेल्या रोग्याला देतात आणि म्हणतात की हे उगाळून लाव, तुझा रोग बरा होईल. मग केशवकडे पाहून स्वामी म्हणतात की तुझ्या घरी आम्ही दत्त जयंतीला येऊ, केवळ दहा ब्राह्मणांना बोलव, अकरावा आम्ही घेऊन येऊ. आणि ते दोघं घरी निघून जातात. इकडे तो कुष्ठरोगी चंदन उगाळून लावल्यामुळे पूर्णपणे बरा होतो आणि रोगापासून मुक्त होतो. तो कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामींकडे येतो, पण दुरूनच तो स्वामींना नमस्कार करतो. स्वामींनी जवळ त्याला बोलावलेले असताना देखील तो स्वामींच्या जवळ जात नाही. यावर स्वामी म्हणतात की अरे, तू येत नाही तर आम्हीच तुझ्याकडे येऊ.
अरे, सर्व जीव परमेश्वराने निर्माण केलेले आहेत, त्यात भेद कशासाठी करायचा? मग केशवला संबोधून म्हणतात की केशव, हाच तुझा अकरावा ब्राह्मण आहे. यासाठी केशव तयार होत नाही. मग स्वामी त्याला पटवून देतात की मनुष्य कर्माने ब्राह्मण असतो, जन्माने नाही. होय नाही करत शेवटी केशव तयार होतो. इकडे केशव सर्व तयारी करत असतो आणि हळूहळू दत्तजयंतीचा दिवस जवळ येऊ लागतो आणि दत्तजयंतीच्या दिवशी स्वामी शिष्यांसह केशवकडे जातात. केशव यथासांग स्वामी पूजन करतो. जेवणासाठी सर्व बसणार इतक्यात सर्व गावकरी केशवच्या घरी जमा होतात. सर्व गाववृंद पाहून केशवला भीती वाटते आणि तो स्वामींना सांगतो की मी स्वामी अन्न फक्त आमंत्रित लोकांना पुरेल इतकेच केलेले आहे. स्वामी म्हणतात की विश्वास ठेव, सर्व काही ठीक होईल. केशव आणि संगीता गावकऱ्यांना वाढायला सुरुवात करतात. सर्व गावकरी तृप्त होऊन पोटभर जेवतात आणि आपापल्या घरी निघून जातात. केशव गहिवरून स्वामींचे आभार मानतो. स्वामी, तुमच्यामुळे गावासमोर माझी अब्रू गेली नाही. मी यावर्षी जेवण देऊ शकलो नाही तरी तुमच्यामुळे हे सर्व शक्य झाले. केशवचे सर्व बोलणे ऐकून स्वामी खूप संतापतात. ते केशवला कठोर शब्दात समज देतात. अरे, हे मी काय लावलं आहे? मी जेवण देतो, मी उत्सव करतो. अरे, सर्व जेवण ईश्वर देतो, तू फक्त निमित्त मात्र आहेस. कुणालाही जे काही मिळते ते केवळ ईश्वरामुळे मिळते. देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान, धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व कधी बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावे. या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनीत फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचे असेल तर मनुष्याने कधीही अहंकार करू नये. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth. तुम्ही पण कमेंटमध्ये महाराजांची सेवा म्हणून श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा, कारण महाराजांची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. महाराज आपल्याला त्याचे फळ योग्य वेळी नक्कीच देतात. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth.